प्रत्येक वर्षी दहा पंधरा हजाराची कुस्ती असायची ढोरे बंधूंची, पण आम्हाला जरा थांबा, थांबताय का जरा? म्हणून सोलापूर जिल्हा ओळखला जातो. सतपाल सोनटक्के कब्जा घेतला सलामीलाच समीर शेखने. काही घडू शकतं. अतिशय चांगली कुस्ती आहे, फार मोठी कुस्ती आहे, भव्य आणि दिव्य. मला जर दिसलं तर मी बोलणार आहे, माफ करा. तगडी कुस्ती लागलेली आहे. शबास, चकार घर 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 फिरायला लागलं आणि कब्जा पुन्हा घेतोय समीर शेख. पाय गिस्सा, काही घडू शकत. डोरे बंधूंचा कष्टाचा पैसा आहे, फुकट जाणार नाही. किरण शेठ, रुपयाने रुपयाचं मोलच होणार, याच साठी अटास केला होता आपण. तगडी कुस्ती लागलेली आहे. आज पुरस्कृत केलेली कुस्ती, चालू असलेली कुस्ती, या मैदानचं खास आकर्षण असणारी कुस्ती. पैलवान सतपाल सोनटक्के विरुद्ध पैलवान समीर शेख. कैलासवासी पैलवान संदीप भाऊ ढोरे यांच्या स्मरणार्थ संजय भाऊ ढोरे, संतोष शेठ ढोरे आणि किरण शेठ ढोरे उद्योजक. पंच्याहत्तर हजार रुपये इनाम ठेवलेला. ए बाळा, ए बाळा, ए गप बसतो का? गप, हा शांत बस. अरे बाप रे, बच गयो. समोर कुस्ती लागलेली आहे. जरी काही त्रुटी असतील साहेब, सुरेश भाऊ, जरी काही त्रुटी असतील ते पुढच्या वेळेस निश्चितपणाने. हो बरोबर. अरे बापरे, आणि पलीकड बॅक लावण्याचा प्रयत्न होता, काकडे त्यातून वाचलेला आहे. तीन कुस्त्या चालू आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान, जोडी जोड आणि तोडीस तोड. गेले दोन महिने सोशल मीडियाच्या माध्यमातून या कुस्तीचा प्रचार प्रसार, या कुस्तीची जाहिरात संपूर्ण महाराष्ट्रभर झालेली आहे. समीर सतपाल, चलिए पैलवान, कुस्ती करा हो. ए बाहेर, ए बाहेर न बोल नको, बाहेर न बोल नको. पंच नेमलेले आहेत, बाहेर न बोलायचं नाही. कुस्ती करा पैलवान. तगड्या कुस्त्या चालू आहेत, जबरदस्त मैदान चालू आहे. जोडी जोड तोडीस तोड अशा कुस्त्या चालू आहेत. बोला.
या ठिकाणी नथुशेठ मालपोटे आपणही उपस्थित आहेत, मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे हिंजवडी I T नगरीचे युवा नेते सन्मान्य जीवनशेठ जांभूळकर पाटील, आपणास विनंती आहे आपण आखाड्यामध्ये यायचे. सन्मान्य संतोष दादा साखरे दादा, आपणास विनंती आहे आपण आखाड्यामध्ये यायचे. आपलेही मनपूर्वक हार्दिक स्वागत सर.
ओ
अनिलजी सातपुते मान्यवरांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत.
बच गयो, फिर भी पकडा गयो समीर से.
पकडा गयो.
अशी कुस्ती, असा जबरदस्त. अरे बापरे, पंचाचा निर्णय.